आज आपण jira rice करणार आहे आणि jira rice करण्यासाठी आपण हा बासमती तांदूळ घेतलेला आहे. यासाठी लागणार आहे थोडी कोथिंबीर, जिरं, एक दालचिनीचा तुकडा आणि 2 तमालपत्र. हा राईस आपण कुकरमध्ये टाकणार आहे आणि कुकरमध्ये 2-3 चमचे तेल टाकलं. तेल व्यवस्थित तापून द्यायचं आहे. आता यामध्ये एक दालचिनी, तमालपत्र आणि जिरं. जिरं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि मग ह्यामध्ये आपण घालणार आहोत तांदूळ. तांदूळ मी धुवून 10 मिनिटं भिजत ठेवला होता आणि त्यानंतर यामध्ये टाकला आहे. पाणी मोजून घालायचं. पाणी मोजून घातल्यानंतर भात आपला सडसडीत होतो, चिकट होत नाही. आणि पाणी मी हे गरम करून घेतलेलं आहे. आता हे आपण यामध्ये घालूया. 2 वाटी तांदूळ असल्यामुळे मी 4 वाटी पाणी घातलं आहे. आता व्यवस्थित हे मिक्स करून, हॉकिंगचा कुकर आहे, एक 2 ते 3 शिट्टीमध्ये भात व्यवस्थित शिजला जातो. यात घालूया मीठ, चवीनुसार मीठ घातलं आणि खूप सारी कोथिंबीर. कुकरचं झाकण लावून आपण याला मध्यम आचेवरती 2 ते 3 शिट्ट्या काढून घेऊया. 3 शिट्ट्या झाल्या आहेत. एक 5 मिनिटानंतर आपण कुकर खोलून पाहतोय. खूप सैल आणि मोकळा व्यवस्थित झालेला आहे.
अशा प्रकारे आपला jira rice तयार आहे. तुम्हीही नक्की करून बघा आणि कसा झाला आहे हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.